करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
radhanagari तालुक्यातील पंडेवाडी येथे गुढीपाडव्यापासून हनुमान जयंतीपर्यंत मांसाहारी वर्ज करून पंधरवडा रामनवमी उत्सव साजरा करण्याची एक वेगळी परंपरा जोपासली आहे. दूधगंगा काठावरती पंडेवाडी, तालुका radhanagari या गावात गुढीपाडव्यापासून हनुमान जयंतीपर्यंत रामनवमी हा उत्सव रामलिंग देवस्थान समिती, ग्रामपंचायत पंडेवाडी व ग्रामस्थांच्या वतीने मोठ्या भक्तिमय वातावरणात विविध कार्यक्रमाने साजरा केला जातो. या पंधरा दिवसाच्या कालावधीत मांसाहार वर्ज्य करण्याची परंपरा आहे. दररोज भजन, प्रवचन, कीर्तन, जागर असे धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. रामनवमी निमित्त पहाटे अभिषेक घालण्यात आला. बारा वाजता श्री राम जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. यावेळी उपस्थित महिला भक्त मंडळींनी प्रभू रामाचा पाळणा म्हणून जन्मदिवस साजरा केला. यावेळी भाविकांना सुंठवडा वाटप करण्यात आला. रामनवमी यात्रेनिमित्त प्रसाद, खेळणी, मिठाई अशा विविध दुकानांनी मंदिर परिसर गजबजला होता. राम मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. तर पै पाहुणे, मित्रमंडळींना शुद्ध शाकाहारी जेवणासाठी आमंत्रित केले होते. हनुमान जयंती दिवशी या उत्सवाची सांगता करण्याची परंपरा आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, सोळांकूर.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.